त्यांना जे काही एक स्थान मिळालं शून्यातून इथपर्यंत, त्या स्थान मिळवण्यामध्ये कोणाचं योगदान आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे मी काय असं म्हणणार नाही माझ्या नावाने किंवा मला त्याच्यात काही भाष्य करायचं नाही. पण लोक असं म्हणतात की एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एखादी व्यक्ती या लेवलला जायला लागली तर त्याच्याबद्दल फारशी चर्चा करू नये आणि त्यांना गंभीरतेने घेऊ सुद्धा नाही. आता त्यांचे माझे बंधू, त्यांचं माझे अतिशय प्रेम होतं. माझ्या निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळामध्ये ते सतत माझ्या मागं उभे राहिले शेवटपर्यंत. त्यांच्या अखेरच्या काळातसुद्धा हे मुंबईला वैद्यकीय शिक्षणासाठी माझ्याच घरी होते. त्यावेळेला आज जे सांगतात ते कधी एकदाही आले नव्हते. आणि असं असताना असं काहीतरी बोलणं हे योग्य नाही आणि कुटुंबात असं बोलणं तर अतिशय अयोग्य आहे. पण ज्याचा बॅलन्स जातो त्यावेळेस तो काही म्हणतो, पण त्याला दाऊदची आठवण होते आणि भूखंडाच्या श्रीखंडाची आठवण होते. याचा अर्थ एकच आहे, त्यांचा तोल हा पूर्ण धरलेला आहे, याशिवाय दुसरं काही नाही.